Fadnavis जी आहे, जे निवडणुकीच्या तोंडावर आदिवासी युनिव्हर्सिटी स्थापन करण्याचा निर्णय घेत आहे, पुढच्या कदाचित कॅबिनेटला हा निर्णय येईल आणि ती युनिव्हर्सिटी नागपुरामध्ये गडचिरोलीला होणे अपेक्षित असताना गोंडवाना युनिव्हर्सिटीने तशा पद्धतीचा प्रस्ताव पाठवला आहे, परंतु त्या आदिवासी युनिव्हर्सिटी ही नाशिकला सुरू करायचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. मी याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. विदर्भामध्ये आदिवासी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, करायचंच होतं तर ते इथे करायला पाहिजे होतं. कर्नाटकामध्ये कॅबिनेटचा निर्णय झाला आणि एक हजार कोटी रुपये अनुसूचित जमातीच्या युनिव्हर्सिटीसाठी दिले गेले. त्याची कापी मारण्याचं काम महाराष्ट्र करतो आहे, परंतु ते नाशिकसारख्या प्रगत शहरातून उपयोग काय? गडचिरोलीसारख्या आदिवासी बहुल दुर्गम भागात जर ही युनिव्हर्सिटी आली तर आदिवासी समाजाला त्याचा उपयोग होईल आणि आदिवासी समाज त्याचा विद्यार्थ्यांना त्याचा निश्चितपणे फायदा होईल. मी सरकारला आणि मुख्यमंत्र्यांनाही माझी थेट विनंती आहे आणि उपमुख्यमंत्र्यांनाही की तुम्ही सर्व तिकडच्याच बाजूला नेताय, उद्योग तिकडे, सगळे तिकडे, तर गडचिरोलीसारख्या दुर्गम भागामध्ये हे आदिवासी विभाग आदिवासी समाजासाठी स्वतंत्र जे काही विद्यापीठ आहे ते गडचिरोलीला व्हावं आणि या समाजाला आपण न्याय द्यावा. तुम्ही नाशिकला नेत असाल तर त्यामागे तुमचा स्वार्थ वेगळा आहे, त्यामागे तुमची भूमिका जी आहे ती का तिकडे नेण्याची आहे हे स्पष्ट आपण केलं पाहिजे.
भाऊ, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेच्या सेंटर मिळवण्यासाठी तीन लाख रुपये जे आहेत ते त्या सल्लागार जे आहे टेंडर सल्लागार ते घेत आहे.
काल मी बोललो, त्याची व्हिडिओ क्लिप आली, एक सेंटरसाठी तीन लाख रुपये मोजा असं अधिकारी फरमान काढतायत. ते सगळीकडे व्हिडिओ क्लिप त्याची आता पसरलेली आहे. म्हणजेच वरचेही खातायत, खालचेही काही आम्ही शांत बसणार नाही. तुम पाच खाते हो तो हम तीन खाएंगे, पर हम भूखे नहीं रहेंगे, हम छोड़ेंगे नहीं किसी को. हे सगळे जे चाललं आहे हा राज्य विकण्याचंच काम प्रशासन आणि शासन मिळून करताय, हे याचं उदाहरण आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणारी, तेही ट्रायबलच्या विद्यार्थ्यांना, आणि त्याचे ते अध्यक्ष आहेत ते कमिशनर, सगळा तारटी बार्टीपासून महाज्योतीपर्यंत सगळ्या संस्थांना संस्था निवडीचं काम त्यांच्याकडे दिलं आहे, त्याचा अध्यक्ष त्यांना केलेला आहे. आणि तुम्हाला यातून हे स्पष्ट होत आहे की इथे विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षण संस्था ज्या आहेत तिथूनही हे पैसे खाणार, या कोणाला सोडायचं नाही आणि भ्रष्टाचार केल्याशिवाय राहायचं नाही. हा सर्रास महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये ही जो माझेलपणा आहे तो यामध्ये स्पष्ट दिसतोय.
भाऊ, त्याचं एकही सेंटर विदर्भात नाही आहे, ते तीन लाख रुपये जे
नाही, एकही सेंटर विदर्भात नाही. मी काल मागणी केली आणि जे स्पर्धा परीक्षेसाठी U P S C, M P S C याचे ट्रेनिंग सेंटर विदर्भात आपण असले पाहिजेत, नागपुरात असले पाहिजेत. महाज्योतीचं नागपुरात आहे आणि सेंटर मात्र ट्रेनिंगचं पुण्यात आहे. नागपूरचं मुख्यालय ओबीसी बहुल कोण आहे तर विदर्भ आहे आणि महाज्योतीचं कार्यालय विदर्भात आहे, मुख्य कार्यालय मी मंत्री असताना आणलेलं आहे, परंतु तिकडे ट्रेनिंग सेंटर मात्र पुण्यात द्यायचं. म्हणजे या विदर्भातल्या पोरांनी पुण्यात जाऊन ट्रेनिंग घ्यायची, पुण्यात जाऊन प्रशिक्षण घ्यायचं, हा उपराटा कारभार काय करता येते? हे काय ओबीसीचे काही हितैषी आहेत? ओबीसीचे मतं पाहिजेत बहुजन समाजाची, आणि यांना त्याचे बाकी काही त्यांना देणं घेणं नाही.